आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
महिला जागतिक दिनाच्या कोस्मो ग्लोबल मानवाधिकार विचार संगम असोसिएशनतर्फे म महिला दिनानिमित्त आम्ही यांना सन्मानपत्र देण्यासाठी आलेलो आहे. तर आम्ही मॅडमचा आता सन्मान कांचन शेजवळ या करतील.
कॉस्मो ग्लोबल मानवाधिकार विचार संघम या संस्थेने महिला दिनानिमित्त उल्हासनगर येथील मूक बधिर शाळेतील शिक्षकांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान व सत्कार केला. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश कांबळे, उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे आणि सचिव किरण शेजवळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमात संस्थेच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा कांचन शेजवळ आणि सदस्या रोशना गायकवाड यांनी शाळेतील मुलांना खाऊ वाटप केला. यावेळी कांचन शेजवळ आणि रोशना गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की कॉस्मो ग्लोबल मानवाधिकार विचार संघम नेहमीच महिला आणि जनतेच्या प्रश्नांसाठी त्यांच्यासोबत असेल. तसेच राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश कांबळे यांनी दिलेली जबाबदारी आपण प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करत राहू, असेही त्यांनी सांगितले. किरण शेजवळ यांनी या कार्यक्रमाची माहिती दिली.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.